तीस मे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा अकर्तेपणे करीत राहावे कर्म हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग न करावा कोणाचा द्वेष मत्सर सर्वात पहावा आपला रघुवीर परनिंदा टाळावे स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे याला उपाय एकच जाणं रघुनाथा वाचून न आवड दुझी जाण देहाचे दुःख अत्यंत भारी राम कृपेने त्याची जाणीव दूर करी मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम हे पूर्ण जाणून की माझा त्राता राम अभिमान नसावा तिळभरी निर्भय असावे अंतरी जे दुःख देणे आले रामाचे मनी ते तू सुख माने देह टाकावा प्रारब्धावर आपण मात्र साधना होऊन नाही होऊ दूर मी असावे रामाचे याहून जगी दुसरेनं दिसावे साचे प्रपंचातील सुख दुःख ठेवावे देहाचे माथा आपण न सोडावे रघुनाथा आपण नाही म्हणू कळले जाणं ज्ञानाचे दाखवावे अज्ञान दोष न पहावे जगाचे आपले आपण सुधारून घ्यावे साचे कोणासन लावावा धक्का हाच नेम तुम्ही राखा एक रामसेवा अंतरी भगवत भाव राम ज्याचा धनी त्याने न व्हावे धन्यवाणी नका मागो काही का भाव मात्र ठेवा रामापाई वाईटातून साधावे आपले हित हे ठेवावे निश्चित भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या मोहाला कारण म्हणून भक्ती व नाम याशिवाय ऐकू नये कोणाचे ज्ञान परिस्थितीचा निर्माता परमात्मा जाणं त्यातच त्यास पहावे आपण करता राम हा भाव ठेवता चित्ती खऱ्या विचारांची जोडेल संगती व्यवहारातील लाभ आणि हानी मनापासून आपण न माने मी आहे रामाचा ही जाणीव ठेवून मनी सुखाने वर्तत जावे जनी एकच क्षण ऐसा यावा जेणे सर्वांचे विस्मरण करून रामाचा आठवावा रामाविण उठे जी जी वृत्ती त्यासी आपण न व्हावे सांगा मी रामाचा हे जाणून वृत्ती ठेवावी समाधान धन्य मी झालो रामाचा राहून राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोषेल रघुपती वृत्ती बनविण्याचे साधन राखावे परमात्म्याचे अनुसंधान शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती संतांची चेथे वस्ती तेथे आपली ठेवावी वृत्ती सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हे नामामध्ये ऐसी सत्ता जेणे जोडे रघुनाथा नामा परते न मानावे हित हेच आजवर सांगत आलो सत्य भगवंताला आपले होणे आवडते फार श्रीरामनामी राहावे खबरदार आजचे बोधवचन રઘુનાથ સ્મરણ અસ આનંદ તેથી ન કોના જય જય રઘુવીર સમર્થ જાનકી જીવન સ્મરણ જય જય રામ શ્રીરામ જય રામ જય જય રામ